राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सकाळ सकाळी सगळ्यात महत्त्वाची आनंदाची तुम्हाला बातमी ऐकायला मिळेल. भारताने पहलगाम या ठिकाणी झालेला आपला टेरेस्ट टुरिस्टवरती, जे आपले पर्यटक त्या ठिकाणी गेले होते त्यांच्यावरती कायर आतंकवाद्याकडून झालेल्या हल्ल्याचा बदला आज रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पाकव्याप्त काश्मीरमध्ये असलेल्या जैश ए मोहम्मद आणि अशा लष्कर ए तोयबाच्या असंख्य ठिकाणावरती एअर स्ट्राईक केलेला आहे आणि हल्ला केलेला आहे. या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ सध्या व्हायरल झालेले आहेत. स्वतः पाकिस्ताननी या घटनेचा माहिती की आमच्या या ठिकाणी हल्ला झालेत ह्याचं पहाटे चार वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन पाकिस्तानच्या आर्मीने या सगळ्या गोष्टीची माहिती दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं की सव्वीस ठिकाणी पाकिस्तानमध्ये भारताच्या तिन्ही फोर्सेसकडून, खास करून एअरफोर्सनी हा हल्ला केला, परंतु या हल्ल्याच्या पाठीमागे तिन्ही फोर्सेसचे अधिकारी, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे हल्ला किंवा ही सगळी सगळी कारवाई होती ही अजित डोवाल ही स्वतः मॉनिटरिंग करत होते, स्वतः त्यां सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवून होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः रात्रभर स्वतः आपल्या ऑफिसमध्ये रात्रभर होते आणि ऑफिसमधून ते पूर्ण मॉनिटरिंग करत होते, पूर्ण लक्ष ठेवून होते की कशा प्रकारे हा हल्ला केला जातोय. असं सांगण्यात येते, खरं तर पाकिस्तानकडनं असं सांगण्यात येते की सव्वीस ठिकाणी हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये आठ लोकांचा मृत्यू झालेला आहे, जवळजवळ पन्नास एक लोकं जखमी झालेत असं पाकिस्तानकडनं माहिती येते. परंतु इंडियाकडून अशी, भारताकडून अशी माहिती मिळते आपल्याला की जवळजवळ पन्नास ते छप्पन्न आतंकवादी हे मारले गेलेले त्या हल्ल्यामध्ये आणि कमीत कमी शंभर ते दीडशे लोकं त्या ठिकाणी जखमी झाल्याच्या देखील समोर बातम्या येत आहेत. तर त्या तसे त्या पलीकडच्या साईडचे म्हणजे एल ओ सीच्या पलीकडचे व्हिडिओ देखील तसे व्हायरल होताना बघायला मिळतात आपल्याला. ज्यावेळेला हा हल्ला झाला त्यावेळेला हॉस्पिटलमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी सुरू झालेली येता जाता. ज्यावेळेला एअर स्ट्राईक झाला, ज्यावेळेला बॉम्बिंग झालं त्यावेळेला देखील ते व्हिडिओ त्या ठिकाणचे असणारे लोकं सगळे बनवत होते आणि ते व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होताना आपल्याला बघायला मिळते. आता ह्याच्या व्यतिरिक्त भारताने केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पाकिस्तान देखील तयार झाल्याचंच पाकिस्तानी सांगण्यात आलेलं आहे. आणि पाकिस्तानने सांगितलेलं आहे की हा भारताने हल्ला जो केला आहे तो भारताच्या हद्दीमध्ये राहून हल्ला केलेला आहे. म्हणजे इंडियन फोर्सेसने आपल्या जे एअरफोर्स या एअरफोर्सनी पाकिस्तानच्या हद्दीमध्ये न जाता भारताच्या हद्दीमध्ये जाऊन भारताच्या हद्दीमध्ये राहून पाकिस्तानच्या पाकव्याप्त काश्मीरमध्ये असलेले हे जे काही सहा सव्वीस जागे होते त्याच्यामध्ये जे मेन मेन महत्त्वाचे आतंकवादी कॅम्प होते, हे पहलगाम टेररिस्ट अटॅक जे आतंकवादी आलेले हे त्याच ठिकाणावरून आलेले अशी माहिती भारताकडे होती आणि जी आपली इंटेलिजन्स होती ती ब सैन्याला पोचली होती आणि त्याबरोबर त्याच ठिकाणी प्रॉपर स्ट्राईक करून ते ठिकाणं सव्वीस ठिकाणं ही उद्ध्वस्त केलेले आहेत भारताने. आणि याचा बदला घेण्यासाठी आता पाकिस्तानकडून जम्मू आणि पुंछ या ठिकाणी पुंछ सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोळीबार आणि छोटे जे आपले ब तोफा असतात त्या तोफाकडून ग गोळीबार आणि तोफेंचा गोळा टेक देखील त्या ठिकाणी टाकायचं चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये जम्मू पुंछ सेक्टरमधले आपले एक दोन तीन लोकल जे आहेत आपले त्या ठिकाणी राहणारे ते कॅज्युअलिटी झालेले आहेत, ते आता गंभीर जखमी झाले, त्यांना हॉस्पिटलवाईज केलेलं आहे. आणि पूर्णच्या पूर्ण जम्मू काश्मीरमधल्या पूर्ण शाळा, कॉलेजेस, जे काही सरकारी संस्थान असतील आज पूर्णपणे बंद असतील. आणि रात्रीपासून ज्या वेळेला भारताची विमानं हे हल्ला करून परत आली त्यावेळेला त्यावेळेपासून आत्तापर्यंत कंटिन्यू जम्मू काश्मीर आणि पूर्ण आपल्या पाकिस्तान भारताची जेवढी जेवढी बॉर्डर आहे या सगळ्या बॉर्डरवरती एअरफोर्सद्वारा एअरफोर्सच्या विमानाने पूर्णपणे लक्ष ठेवायचं काम चालू आहे. आणि दहा वाजता आपल्या इंडियन फोर्सेसचे जे चीफ आहेत, इंडियन चीफ आहेत आपल्या आर्मीचे, ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन या स्ट्राईकबद्दल माहिती देणार आहेत आपल्याला. त्याच्यानंतर अकरा वाजता नरेंद्र मोदी पूर्ण मंत्रिमंडळ जे असेल किंवा पूर्ण सिक्युरिटीची पूर्ण कॅबिनेट आहे ही सी सी एस आहे, त्या सी सी एसची मीटिंग घेणार आहेत आणि त्याच्यानंतर पुढची कारवाई काय असेल ती आपल्याला बघायला मिळेल. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला हा एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हल्ला झाला त्याच्या काही वेळानंतर ज्या वेळेला इनपुट मिळाले की हल्ला पूर्णपणे सक्सेस झालेला आहे आणि एकाही आपल्या आर्मीचं, एकाही आपल्या फायटर जेटचं नुकसान न होता पूर्णपणे हा हल्ला सक्सेस झालेला आहे आणि आपल्या आर्मीचे जवान सगळे फायटर एअरफोर्सचे सगळे जवान सुरक्षितरित्या भारतात परत आलेले आहेत. त्याच्यानंतर भारताने रात्री दोन ते आत्तापर्यंत चार पाच वाजेपर्यंत सगळ्या मित्र देशांना या हल्ल्याची माहिती दिलेली आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग मेसेज अमेरिकेकडून पाकिस्तानला देण्यात आलेला आहे. पाकिस्तानला स्पष्ट भाषेमध्ये सांगण्यात आलेलं आहे की जर का तुम्ही पाकिस्ताननी जर भारताला उत्तर द्यायचा प्रयत्न केला तर भारता भारताला पाकिस्ताननी उत्तर देऊ नये. जर का पाकिस्तानला भारताने उत्तर दिलं तर आम्ही पाकिस्तान पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकू, डिस्ट्रॉय करून टाकू. हा सगळ्यात जास्त स्ट्रॉंग मेसेज अमेरिकेकडून पाकिस्तानला देण्यात आलेला आहे. परंतु आत्तापर्यंत ही माहिती मिळते की सगळ्या मित्र देशांना, रशिया असेल, इस्रायल असेल, फ्रान्स असेल, बाकीचे आपले इतर जे मित्र देश आहेत ह्या सगळ्या देशांना या हल्ल्याची माहितीही दिलेली. आता खरोखर आपले सत्तावीस अठ्ठावीस नागरिक हे शहीद झाले होते आपल्या या टेरर अटॅकमध्ये आणि जवळजवळ पन्नास साठ नागरिक आपले जखमी झालेले. परंतु अपेक्षा मात्र हीच आहे की त्याच्यापेक्षा दहा ते वीस पट जास्त नुकसान हे पाकिस्तानला झालं पाहिजे आणि ज्या हरामखोर आतंकवाद्यांच्या कॅम्पमधून हे आतंकवादी आलेले, ते आतंकवादी कॅम्प फक्त एक दोन इयर्स सर्जिकल स्ट्राईकनी भागू नये, पूर्णपणे जोपर्यंत उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत भारताने आता पाठीमागे येऊ नये, एवढी एक मात्र अपेक्षा आणि इच्छा आहे. सकाळ सकाळी ज्यावेळेला ही बातमी समजली, मी तर पूर्ण रात्रभर ज्यावेळेला हे मला समजलं एअर स्ट्राईक झाला तेव्हापासून पूर्ण लक्ष देऊन होतो आणि ज्यावेळेला मला कन्फर्म झालं की हा ठीक आहे आता हल्ला झालेला आहे, अतिशय मनाला आनंद देण्यासारखी गोष्ट होती. कारण ज्या महिलांचं कुंकू पुसलं होतं आणि त्याच कुंकू पुसल्याच्या नावावरनं या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर हे इंडियन आर्मीने नाव दिलं होतं आणि ऑपरेशन सिंदूर हे ऑपरेशन अत्यंत महत्त्वाचं ऑपरेशन होतं, ते सक्सेसफुल झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं मत काय आहे? तुम्ही काय अपेक्षित ठेवलेलं आहे की भारत कधी पाकिस्तानवरती हल्ला करू शकत होता? ते एक जस्ट नंबर तुम्ही सांगून द्या की या तारखेला त्या तारखेला तुम्ही कोणाचा ॲक्युरेट नंबर आहे तो आपल्याला बघायला मिळेल. आणि इथून पुढं भारत आणखी पाकिस्तानवरती अटॅक करणार आहे का, जेवढा अटॅक झाला त्याच्यामध्येच खुश राहणार आहे, ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतंय की भारताने अजून अटॅक करायला पाहिजे आणि जेवढे काय पाकिस्तानचे आहेत त्या सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त करायला पाहिजेत, की जे आता हल्ला झाला आहे त्याच्यावर तेवढ्यावरती बस होऊन झालं ते मिटवून घेत घ्यायला पाहिजे. तुमचं मत काय कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.